बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर 1. आपण पाहत आहात Maharashtra News 1.
Shegaon तालुक्यात रेशन तांदूळ व अन्नधान्याच्या अवैध विक्रीवर कडक कारवाईचा इशारा, तहसीलदार प्रज्ञा काकडेंचे आवाहन. शेगाव तालुक्यामध्ये सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणारा तांदूळ व इतर जीवनावश्यक अन्नधान्य अवैधरित्या खरेदी, विक्री, साठवणूक किंवा वाहतूक केल्यास संबंधितांविरुद्ध कठोर कायदेशीर व फौजदारी कार्यवाही करण्यात येणार असल्याचा इशारा तहसीलदार व तालुका दंडाधिकारी शेगाव श्रीमती प्रज्ञा काकडे यांनी दिला आहे. अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांमुळे शासनाच्या कल्याणकारी योजनांचा उद्देश बाधित होत असून खऱ्या गरजू लाभार्थ्यांचे हक्क डावलले जात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. तालुका शेगाव कार्यक्षेत्रात कोणतीही व्यक्ती, व्यापारी, हमाल, वाहन चालक किंवा वाहतूकदार रेशनचा तांदूळ अथवा इतर अन्नधान्य अवैधरित्या खरेदी, विक्री, साठवणूक किंवा वाहतूक करत असल्याचे आढळल्यास जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955 तसेच अन्य लागू कायद्यांनुसार कठोर कारवाई केली जाणार आहे. तसेच शासनामार्फत मिळालेला तांदूळ किंवा अन्नधान्य खुले बाजारात विक्री करणाऱ्या लाभार्थ्यांविरोधातही कायदेशीर कारवाई करण्यात येईल. या अंतर्गत दंडात्मक वसुली, शिधापत्रिका रद्द करणे तसेच आवश्यकतेनुसार इतर प्रशासकीय कार्यवाही केली जाईल. अवैध साठवणूक व वाहतुकीसाठी वापरण्यात आलेली वाहने व अन्नधान्य जप्त करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. अवैध तांदूळ किंवा अन्नधान्याची विक्री सुरू असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आल्यास त्यांनी व्हिडिओ, छायाचित्रे यांसारख्या सबळ पुराव्यानिशी तात्काळ संबंधित पाठपुरावा अधिकारी किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. सार्वजनिक वितरण प्रणाली अधिक पारदर्शक, प्रभावी व शिस्तबद्धपणे राबवण्यासाठी नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावे असेही तहसीलदार प्रज्ञा काकडे यांनी स्पष्ट केले आहे. Maharashtra News 1 साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, कार्यकारी संपादक विवेक शेगावकर, बुलढाणा.
नमस्कार, मी प्रज्ञा काकडे, तहसीलदार शेगाव, आपणास आवाहन करते की सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत शासनामार्फत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणारा तांदूळ व इतर जीवनावश्यक अन्नधान्य अवैधरित्या खरेदी, विक्री, साठवणूक किंवा वाहतूक करणे हा गंभीर आणि दंडनीय अपराध आहे. अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांमुळे शासनाच्या कल्याणकारी योजनांचा उद्देश बाधित होऊन खऱ्या आणि गरजू लाभार्थ्यांचे हक्क डावलले जातात. या अनुषंगाने आपण शेगाव कार्यक्षेत्रात जर अशा प्रकारे अन्नधान्यांची अवैधपणे खरेदी, विक्री, साठवणूक किंवा वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आल्यास जीवनावश्यक वस्तू अधिनियम EC act अंतर्गत कायदेशीर व कठोर फौजदारी कार्यवाही करत आहोत. या अनुषंगाने मी आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करते की अवैध तांदूळ किंवा अन्नधान्याची खरेदी विक्री होत असल्याचे आपल्याला जर निदर्शनास आले तर आपण याबाबत सबळ पुराव्यानिशी आम्हाला याबाबत माहिती पुरवावी. तसेच जे लाभार्थी आपल्याला शासनामार्फत जो तांदूळ किंवा इतर अन्नधान्य मिळतो त्यांची अवैधपणे खुले बाजारात विक्री करत असल्याचे जर निष्पन्न झाले तर त्यांच्या विरोधातही कठोर कारवाई करण्यात येईल. त्यामुळे मी सर्व नागरिकांना प्रशासनातर्फे आवाहन करते की सार्वजनिक वितरण प्रणाली अधिक पारदर्शक, निपक्ष, प्रभावी आणि शिस्तबद्धपणे राबवण्याच्या उद्देशाने आम्हाला म्हणजेच प्रशासनाला आपण सहकार्य करावे ही नम्र विनंती.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.